नमस्कार Maharashtra, Maharashtra property real estate YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये कुठे पण प्रॉपर्टीची तुमची खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता व लेआउटसाठी जमीन पाहिजे असेल तर कुठल्याही जिल्ह्यामध्ये आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. जर कोणाला शेती, घर, जमीन, प्लॉट, हाऊसेस, बंगलो पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. चला, आपण एक लातूर जिल्ह्यामध्ये सुंदर अशा लोकेशनमधील एक 2 BHK flat तिसऱ्या मजल्यावर घेऊन आलेला आहोत. पाहू शकता, फुल फर्निचर असलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे. लातूरमध्ये औसा रोड शिवाजी शाळेपासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK flat विक्रीस घेऊन आलेला आहोत. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल व महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये तुमची प्रॉपर्टीची जाहिराती करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे आणि ऑफिस ॲड्रेस पण दिलेला आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब किंवा शेअर, लाईक करू शकता. आम्ही तुमच्यासाठी अशी नवनवीन प्रॉपर्ट्या घेऊन येत आहोत. पाहू शकता, आपण आता शिवाजी शाळेपासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK flat तिसऱ्या मजली आलेलो आहोत. पाहू शकता, लिफ्ट पण आहे, लिफ्टची सोय पण आहे. 24 तास लिफ्टची सोय असलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे. आशियाना बंगल्यापासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे मित्रांनो. पाहू शकता, दिलीपराव देशमुख साहेबांच्या बंगल्यापासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे व शिवाजी शाळेपासून अगदी जवळ असलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे. पाहू शकता. चला, आपण आता हॉलमध्ये जात आहोत. हॉलमधील पूर्ण POP furniture केलेले हॉल तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे POP केलेले फर्निचर हे 2 BHK flat विक्रीस घेऊन आलेला आहोत. पाहू शकता, सुंदर असा हा लातूर पॅटर्नमधील असलेला हा 2 BHK flat विक्रीस घेऊन आलेला आहोत मित्रांनो. पाहू शकता, फुल फर्निचर व असलेले व POP केलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे. सुंदर असा हा फ्लॅट आहे. हॉलमधील हा पूर्ण तुम्ही पाहू शकता, वरती POP पाहू शकता. अगदी आजूबाजूला फर्निचर असलेले हे तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे फर्निचर आहे. सुंदर असे लाईट कनेक्शन दिलेले आहे. अगदी आजूबाजूला इंडो पण सोडण्यात आलेला आहे. जर कोणाला लातूर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये प्रॉपर्टी विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेऊ शकता. चला, आपण आता किचनमध्ये जात आहोत. वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे किचन रूम तुम्ही पाहू शकता. या किचनमधील फर्निचर असलेले हे तुम्ही कपाटे पण पाहू शकता. वरती भांडी ठेवण्यासाठी पण कपाटे आहेत व फर्निचर केलेले कपाट पण तुम्ही पाहू शकता. अगदी भांडी ठेवण्यासाठी याच बाजूला सुंदर असा कपाट पण काढण्यात आलेला आहे. सुंदर असे लोकेशनमधील हे 2 BHK flat विक्रीस आहे. महाराष्ट्र प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. जर महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे हवे कुठे पण प्रॉपर्टी असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता.
आम्ही पुण्यामध्ये पण प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. पाहू शकता, हा लातूरमधील असलेला 2 BHK flat आहे. औसा रोडपासून व शिवाजी शाळेपासून अगदी जवळ असलेला 2 BHK flat विक्रीस आहे. अगदी किचनच्या अगदी बाजूला हे गॅलरी पण सोडण्यात आलेले आहे. हा गॅलरीचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अगदी दयानंद कॉलेजपासून जवळ असलेले व शिवाजी शाळेपासून जवळ असलेले हे 2 BHK flat आहे. अगदी सुंदर अशा मार्केटमधील असलेले 2 BHK flat आहे. अगदी आजूबाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. पूर्ण सुविधा असलेला 2 BHK flat विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. हा किचनमधील कपाटे पण पाहू शकता. चला, आपण आता बेडरूममध्ये आता जात आहोत. हा बेडरूम कलरिंग तुम्ही पाहू शकता. सुंदर असं कलरिंग पण आहे. हा बेडरूमला फुल फर्निचर असलेले हे बेडरूम आहे. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. अगदी हा फर्निचर तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूम आहे. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला कॉल करू शकता. आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. औसा रोडपासून अगदी जवळ असलेला हा 2 BHK flat विक्रीस आहे. चला, आपण आता सेकंड बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा फुल फर्निचर असलेला सेकंड बेडरूम आहे. हा बेडरूममधील स्टाईल्स पण पाहू शकता. हा फर्निचर असलेला 2 BHK flat आहे मित्रांनो. हा मास्टर बेड आहे. हा मास्टर बेडमधील फर्निचर तुम्ही पाहू शकता. हा फर्निचर असलेला 2 BHK flat विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. हा सेकंड बेडरूममधील अगदी ह्या सेकंड बेडरूम आपण गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे. मी पूर्ण चारही बाजूने तुम्हाला व्हेंटिलेशन असलेले हे 2 BHK flat विक्रीस घेऊन आलेलो आहोत. अगदी आजूबाजूला गॅलरी तुम्ही पाहू शकता. जर लातूरमध्ये व महाराष्ट्रामध्ये प्लॉट, घर, जमीन, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा व प्रॉपर्टीची जाहिराती करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा.